नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव सोहळा रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सर्वत्र उत्साह आणि भक्तिमय वातावरणात रामनामाचा गजर करत हा सोहळा साजरा करण्यात आला. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज रविवारी सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं सहा एप्रिल रोजी सकाळपासूनच जिल्ह्यातील सर्व राम मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. दुपारी ठीक बारा वाजता प्रभू रामचंद्र यांचा जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी प्रभू रामचंद्र की जय असा जल्लोष करत भाविकांनी गुलाल आणि फुलांची उधळण करून प्रभूंचा जन्मोत्सव साजरा केला. परभणी शहरातील गांधी पार्क भागात बारबिंड गल्ली मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. या ठिकाणी असणारी प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांची पुरातन काळापासूनची मूर्ती आहे. वालूरचे बापू भट्ट यांनी या मूर्तीची स्थापना केली आहे. बारबिंड कुटुंबाची सातवी पिढी मंदिराची देखभाल करत आहे. श्री रामनवमीनिमित्त मागील आठ दिवसापासून या ठिकाणी उत्सव सुरू आहे. त्याचप्रमाणे याच भागातील टाकळकर परिवाराच्या श्रीराम मंदिर या ठिकाणी देखील आज दिवसभर विविध कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली. राम जन्मोत्सवानिमित्त काही ठिकाणी अन्नदान तर काही ठिकाणी भाविकांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व मंदिरांमध्ये आकर्षक फुलांची रोषणाई आणि विद्युत रोषणाई करण्यात आल्याचं पाहावयास मिळालं. परभणी शहरातील पारदेश्वर मंडळ या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकमध्ये भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रोहित जगदाळे यांच्या नेतृत्वात श्री रामनवमी आणि भाजपा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेसह श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय, अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भाजपा सरचिटणीस संजय रिझवानी, कमलकिशोर अग्रवाल, प्रदीप तांदळे, उपाध्यक्ष संजय कुलकर्णी, माजी नगरसेवक विश्वास कराळे, उपाध्यक्ष स्वप्नील पिंगळकर, रोहित जगदाळे, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष एकनाथ चव्हाण, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित राऊत, नितीन शुक्ला, योगेश पिंपळगावकर, नीरज चेहरे, निलेश चौधरी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परभणी अंतर्गत सेंटर ऑफ ॲडव्हान्स एंडोस्कॉपी सिस्टीमचे उद्घाटन परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्या रुग्णांना पोटविकार, कॅन्सरचं निदान, लहान मुलांची तोंडाद्वारे गिळलेली नाणी, प्लॅस्टिक बाटलीचे झाकण आणि इतर लहान वस्तू गिळल्या असतील त्यावर इलाज या अशा अनेक सर्जरी करण्यासाठी एंडोस्कॉपी सेंटरचे परभणीत उद्घाटन करण्यात आलं आहे. यामुळे परभणीकरांना जीवदान ठरणारी अशी यंत्रणा आहे, असं खासदार संजय जाधव यांनी यावेळी स्पष्ट केलं. या उद्घाटन कार्यक्रमप्रसंगी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे उपअधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र अंकुशे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक तथा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सारिका बडे, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन गरुड, स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागेंद्र वर्मा, अस्थिव्यंग वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल भालेराव, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम, वरिष्ठ स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर जयश्री यादव, अधिसेविका मीनाक्षी सूर्यवंशी आदी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.